नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन वर्षाची सुरुवात, आनंदाचा सोहळा आणि विजयाचं प्रतीक असलेला गुढीपाडवा यंदा कधी आहे? गुढी उभारण्यापासून ते गुढी उतरवण्यापासूनचे शुभ मुहूर्त कोणते? या दिवशी कोणते शुभ कार्य करावे, कोणते टाळावे, गुढीची पूजा कशी करावी, नैवेद्य काय असावा, अशा सगळ्याच महत्त्वाच्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सविस्तर माहिती जाणून घेऊया आणि हा पवित्र सण योग्य पद्धतीने कसा साजरा करावा हे बघूया. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होत आहे. ही तिथी दुसऱ्या दिवशी रविवारी 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी संपेल. हिंदू धर्मात उदय तिथी वैध असल्यामुळे अशा परिस्थितीत यावर्षी गुढीपाडवा रविवार दिनांक 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी पूजाही केली जाईल. गुढीपाडवा हा सण 30 मार्च 2025 रोजी साजरा केला जाणार असल्यानं या दिवशी गुढी उभारण्याची आणि पूजेचे शुभ मुहूर्त काय आहे हे बघूया. 30 मार्च 2025 रोजी आहे रविवार. या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4 वाजून 41 मिनिटांपासून ते पहाटे 5 वाजून 27 मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी अभिजात मुहूर्त दुपारी 12 वाजून 1 मिनिटांपासून ते 12 वाजून 50 मिनिटांपर्यंत असेल. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 30 मिनिटांपासून ते 3 वाजून 19 मिनिटांपर्यंत असेल. संध्या मुहूर्त संध्याकाळी 6 वाजून 36 मिनिटांपासून ते 7 वाजून 24 मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून ते विजय मुहूर्तापर्यंत कोणत्याही मुहूर्तावर गुढी उभारणं शुभ मानलं जातं. विशेषतः ब्रह्ममुहूर्त आणि अभिजित मुहूर्त हे अत्यंत शुभ मानले जातात. त्याचबरोबर या दिवशी इंद्रयोग तयार होतोय, जो संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत आहे. या योगात केलेले शुभ कार्य यशस्वी होते आणि ब्रह्मदेवाचे आशीर्वाद प्राप्त होतात असं सांगितलं जातं. गुढी उभारताना घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वच्छतेनंतर रांगोळी काढून बांबूच्या काठीला रेशीम वस्त्र, फुलांचा हार, साखरेची माळ आणि तांब्याचा किंवा चांदीचा कलश लावून गुढी उभारली जाते. ही गुढी विजय आणि समृद्धीचं प्रतीक मानलं गेलंय. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची चटणी खाण्याचीही परंपरा आहे, जी आरोग्यास लाभदायी मानली गेली आहे. त्याचबरोबर या दिवशी घरात श्रीखंड, पुरी, पुरणपोळी इत्यादी गोडधोड पदार्थ बनवून सणाचा आनंद घेतला जातो. याचबरोबर याच दिवशी गुढी उतरवली जाते. गुढी उतरवण्याच्या विशिष्ट मुहूर्तांबद्दल ठोस माहिती उपलब्ध नाही. सामान्यतः गुढी सूर्यास्तापूर्वी उतरवली जाते, जेणेकरून तिच्या माध्यमातून घरात सकारात्मक ऊर्जा, शुभता येईल. शिवाय काही ठिकाणी गुढी 9 दिवस म्हणजे संपूर्ण नवरात्र ठेवण्याची प्रथाही आहे. त्यामुळे गुढी उभारण्याची वेळ स्थानिक परंपरा आणि प्रथांवर अवलंबून असू शकते. गुढी उतरवताना तिला नम्रतेने खाली उतरून वंदन करून मनोभावे प्रार्थना केली जाते. गुढीवरील कडुलिंबाची पानं प्रसाद म्हणून ग्रहण केली जातात. या विधीमुळे घरात सुख समृद्धी नांदते अशी श्रद्धा आहे. अंततः गुढी उतरवण्याची वेळ कुटुंबाच्या श्रद्धेनुसार ठरवावी. गुढी उभारण्याची सोपी पद्धत. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावं. त्यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करा. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाची तोरणं लावावी, रांगोळी काढावी आणि त्यानंतर गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माची संपूर्ण कुटुंबासह पूजा करावी, देवी मातेची पूजा करावी. गुढी उभारल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंचीही पूजा करावी. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील सुख आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केल्याचं पौराणिक कथेत सांगितले. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे हा सण मराठी महिन्यांची नवीन वर्षाची सुरुवात म्हणूनही मानला जातो आणि पंचांगानुसार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. प्रभू श्रीरामाने रावणाचा पराभव करून विजय मिळवला आणि अयोध्येत परत आले. त्यांच्या विजयानंतर त्यांचे स्वागत करण्यासाठी गुढी उभारली गेली अशीही समजूत आहे. या व्यतिरिक्त एका पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी सम्राट शालिवाहन याने पुनांचा पराभव करून आपलं राज्य स्थापन करून शालिवाहन शक सुरू केलं. त्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस होता. त्यामुळे याला विक्रम संवत्सर असंही म्हणतात. आता गुढीपाडव्याच्या दिवशी काय करावं आणि काय टाळावं? तर गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वस्त्र परिधान करावे. गुढीची पूजा करून कडुलिंबाच्या पानांचं सेवन करावं. यामुळे आरोग्य लाभतं. शिवाय नवीन उपक्रमांची सुरुवात या दिवशी करावी, कारण हा शुभ दिवस मानला जातो. या दिवशी काय टाळावं? तर नकारात्मक विचार आणि नकारात्मक वर्तन टाळावं. गुढी म्हणजे विजय, समृद्धी आणि आनंदाचं प्रतीक आहे. धन्यवाद.